अ, पूर्वीचं जीवन खूप खडतर होतं, कारण माझं वजन वाढलं होतं. एकशे तेरा किलो वजन झालेलं होतं आणि त्या वाढलेल्या वजनाबरोबर बॅक पेन तसेच स्पॉन्डिलिसिसचा त्रास होता. अ, चालताना दम लागायचा, शिवाय मला जिना चढता येत नव्हता, सिंगल पायऱ्या चढत होतो. कारण दोन हजार चौदा साली माझ्या एका गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे आणि त्याच्यामुळे खूप त्रस्त जीवन होतं सर.
एकशे तेरा किलोचं वजन आणि एवढं मोठं बलाढ्य वजन घेऊन दुखापतीनं त्रस्त ग्रस्त खडतर जीवन जगणारा माणूस तो हाच का, हा प्रश्नचिन्ह आम्हा सर्वांना पडलेला आहे की असं रूपांतर, असं परिवर्तन होऊ शकतं का? सर, दीड वर्षापूर्वी आपलं एकशे तेरा किलोचं वजन आणि दीड वर्षानंतर आता आपलं वजन किती, आयडल वेटवर आहात का आपण?
तर अ, दीड वर्षापूर्वी एकशे तेरा किलो वजन असताना मी जॉईन झालो आणि गुडघ्याचे ऑपरेशन झालेलं होतं. त्याच्याशिवाय अ, खूप एक्सरसाइजला सुरुवातीला मला खूप तीन महिने त्रास झाला. त्रास म्हणजे अगदी व्यायाम मला करताना अ, गुडघा दुखणे असेल किंवा स्टेप जमत नव्हत्या. एक एक दिवशी तर मी आता वर्कशॉपवर आहे, अ, नाही करायचं म्हणून मोबाईल जॉईन करत होतो. मात्र ज्यावेळी ते म्युझिक आणि पुढं एक्सरसाइज बघितला ना की अंगात एक वेगळा असं संचारायचं करायला चालू करायचो.
येस.
अ, आणि ह्या जर्नीमध्ये चालू असताना आता मी जवळजवळ एकोणतीस किलो वजन कमी केले. आता माझं वजन तर चौऱ्याऐंशी किलो आहे. आणखीन एक नऊ किलो मला करावं लागणार आहे कमी, पण ते पण थोड्या दिवसात होऊन जाईल सर.
अगदी खूप असं कायापालट आपल्या जीवनामध्ये झालेलं आहे. मला तुम्हाला पूर्वीच्या जीवनात घेऊन जायला आवडेल. आता तुम्हाला ते जीवन नकोसं झालेलं आहे, परंतु आम्हाला ऐकायचं आहे की अशी कोणती जीवन पद्धती होती? सरांनी मगाशी सांगितलं की शेतकरी सदन कुटुंबातलं आपण जोडी आहात. या ठिकाणी शेतकरी म्हटल्यानंतर अपार कष्ट, सकाळपासून रात्री झोपेपर्यंत कष्ट आणि कष्ट आणि कष्ट हे शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये आहेत. अनेक प्रकारचे प्रसंग येत असतात. एवढी सगळी मेहनत असताना, शारीरिक कसरत असताना आपलं वजन आपण सर्वांनी ह्या इकडे बघू शकता, ही जोडी कशी गले लट्ट, अगदी पायाच्या नखापासून केसापर्यंत परिपूर्ण, अगदी कपड्याचा आयात किती लागेल ह्यांना हे आपण बघू शकतोय. आणि दीड वर्षानंतरची जोडी आपण अचंबित होऊ शकतो. हा चमत्कार कसा काय झालाय? एकशे तेरा वरून चौऱ्याऐंशी किलो वरती सर कशा पद्धतीने आले आपण बघू शकता. आणि हे फक्त आणि फक्त या परिवारामध्ये आल्यानंतर शक्य होऊ शकतं. हे ह्या फोटोकडे बघितल्यानंतर होऊ शकतो. खरोखरच लाजवाब, अमेझिंग आणि कौतुकाचे थाप द्यावं इतकं आपलं ह्या ठिकाणी तरी रूपांतर झालेलं आहे. आपण बघू शकता, जे कोणी नवोदित असतील त्यांच्यासाठी हे खूप जोडी प्रेरणादायक आहे. फक्त टिकून राहिला पाहिजे आपण, जोडून राहिला पाहिजे, तर असा चमत्कार या ठिकाणी होऊ शकतो. सर, मगाशी बोलल्याप्रमाणे या ठिकाणी शेतकरी म्हटल्यानंतर कष्ट आले, दिवस रात्र कष्ट आपण करताय, पण वजन एवढं वाढण्यास काय कारणीभूत होतं? आपली जीवन पद्धती कशी होती? आपले मित्र परिवार कसं होतं? आपलं खाण्याबद्दलचं आपलं नियोजन कसं होतं? पूर्वीचं जीवन जरा सांगितलं तर बरं होईल.
तर अ, मी एक शेतकरी आहे. शेती करत असताना शेतातल्या कामात खूप त्रास होत होता. मला बसून जी काही कामं असतील, रानातील म्हणजे भांगलण वगैरे हे करायला जमत नव्हतं. त्याच्यासाठी मी पूर्ण म्हणजे मजूर लावून करून घेत होतो. त्याच्याशिवाय अ, चालताना त्रास होत होता. त्यामुळे शेतात खत विस्कटणे असेल, लागवड टाकणे, फवारणी करणे, या सर्वातच मला खूप त्रास होत होता. त्याच्याशिवाय मी अ, म्हणजे पालेभाज्या, फळभाज्या यांची सुद्धा पिकं घेत होतो. त्याच्यामध्ये सुद्धा बाजारामध्ये ज्यावेळी मी ती विक्रीसाठी जायत होतो, तर मला असं कंटिन्यू मांडी घालून बसणे जमत नव्हतं सर. मी अर्धा तासाला
मला तुमच्या शब्दाच्या आठवण नाही सर, मला हे बोलायचं आहे की एकशे तेरा किलो वजन वाढण्याचं कारण काय?
अ, एकशे तेरा किलो वजन वाढण्याचं कारण म्हणजे अ, माझी जीवनशैली. कारण त्याच्यामध्ये मला खानपानचं नियोजन नव्हतं. काय खायचं, काय नाही खायचं, कधी काय खायचं हे माहीत नव्हतं. अ, खूप सारं तेलकट असेल, बेकरी प्रोडक्ट, त्याच्याशिवाय अ, माझा ट्रॅक्टर आहे, त्यामुळं अ, शेती अवजाराची कामं करतोय. त्याच्याशिवाय ऊसतोडीच्या सीझनमध्ये आज ह्या मालकाचं जेवण, उद्या त्या मालकाचं जेवण, असं म्हणजे एक दिवस आड जेवायला बाहेर जाणं, हा सर्व प्रकार होता. त्याच्यामुळे माझं वजन वाढत वाढतच गेलं.
बरोबर.
आणि आणि
आपल्याला कष्ट, शेतकरी म्हटल्यानंतर कष्टाची जोड होती, परंतु ह्या कष्टाबरोबर जोड होती ती म्हणजे वेगवेगळ्या मित्रांची टोळी आणि त्याच्यामुळं आयुष्यात निर्माण झाली आपल्या गोळी. जी टोळी आज हिथं पार्टी, उद्या तिथं पार्टी, परवा तिथं पार्टी, खाण्याचं मात्र नियोजन नव्हतं, खाण्यावर कुठला निर्बंध नव्हता, जे काही मिळेल ते पोटात टाकायचं. परंतु त्याचं पर्यवसन असं झालं की वाढता वाढता वाढे तसं वजन वाढत गेलं. अगदी शतकवीर होऊन शतकाच्या पुढं सव्वा शतक आपण गाठलं आणि नंतर कळलं चुकीच्या मार्गाने चाललोय, आपली दिशा भरकटलेली आहे आणि ही दशा सुधारायची असेल तर आयुष्यामध्ये मग काहीतरी टर्निंग पॉइंट प्रत्येकाच्या येत असतो. आणि दीड वर्षापूर्वी तुमच्याही जीवनामध्ये टर्निंग पॉइंट आला. देवाकडे प्रार्थना केली, डॉक्टरांकडे प्रार्थना केली आणि शेवटी देव नाही आले, पण देवाने देवदूत पाठवले. देसाई सर, दोरकर सर, सबाजी पोटे सर यांनी दरवाजा ठोठावला. तुम्ही मात्र दरवाजा उघडलात.
दरवाजा उघडला, त्यांनी गुरुमंत्र दिला आणि जीवनामध्ये ही जादू झाली. काय गुरुमंत्र दिला त्यांनी? दीड वर्षामध्ये असं काय झालं की तुमच्या टोळ्या गेल्या बाजूला, गोळ्या पडल्या बाजूला आणि तुम्ही साखर झोपेत जे झोपायचे ते आज इथं फिट आणि टीट आणि नीट दिसताय. काय असं सांगितलंय त्यांनी? काय दीड वर्षामध्ये चक्र फिरली? सांगा ना सर.
अ, दीड वर्षापूर्वी ही सिस्टीम सापडायचं कारण म्हणजे पण अ, माझं अव शेतीची अवजाराची जी काम आहेत ते, कारण शशिकांत देसाई सर हे माझे चुलत भाऊच आहेत, त्यांच्या रानाची नांगरट करायची होती आणि त्यांनी मला अ, ते सांगण्यासाठी बोलवून घेतलं आणि ते जस्ट या फॅमिलीला जॉईन केले होते. त्यांनी काय सांगितलं की असं नसतं, एक रॉयल फिटनेस फॅमिली आहे जी जॉईन करून मला खूप म्हणजे अ, चांगलं फील व्हायला लागलंय आणि अ, तुम्हाला नंबर देतो दोरकर सरांचा, त्यांना कॉल करून अ, काय ती सिस्टीम समजून घ्या. मग मी सरांना कॉल केला, सर दुसऱ्या दिवशी आले, माझं कार्डा स्कॅन केलं आणि ते कार्डा स्कॅनचा रिपोर्ट पाहिल्यानंतर माझ्या डोक्यात जरा वेगळाच विचार आला, कारण त्याच्यामध्ये माझं वजन एकशे तेरा किलो, बॉडी एज सदुसष्ट दाखवत होतं, त्याच्याशिवाय फॅट पर्सेंट बेचाळीस टक्के. म्हणलं हे सगळं काहीतरी वेगळं आहे. मग त्यामुळं मी दुसऱ्या दिवशीपासून एक्सरसाइज जॉईन केला. तीन चार दिवस एक्सरसाइज जॉईन केल्यानंतर सर पुन्हा आले, कसं फिलिंग वाटते विचारले आणि नंतर न माझा हा सकस संतुलित आहार त्यांनी मागवला आणि सर्व जादू झाली की आपला वीस टक्के वर्कआउट, ऐंशी टक्के हा सकस संतुलित आहार आणि आपल्या कोचचे मार्गदर्शन या सगळ्यामुळं आणि रॉयल फिटनेसची जी मला साथ मिळाली या सर्वांमुळे हे शक्य झाले की आज मी एकोणतीस किलो वजन कमी करू शकलो आणि एकदम हेल्दी आणि चांगली लाईफ जगत आहे सर.
तर
जॉईन झाले आणि थोड्या दिवसांनी कंटाळून ते सुद्धा बाहेर पडले, मात्र मी बाहेर पडलो नाही. सुरुवातीला मला सुद्धा एक्सरसाइज करताना जो त्रास होत होता, मी सरांना बोलत होतो, सर हे किती दिवस घ्यायचं, हे किती दिवस करायचं? सर म्हणजे करत राहा, करत राहा, नक्की बदल होईल. आणि त्या एका शब्दावर विश्वास ठेवला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी काही रॉयल फिटनेस फॅमिलीने आपणाला ही काही एक्सरसाइज कॉल दिलेला आहे दिनेश बांगर सर आणि मीरा बांगर मॅडम यांनी, यांचे सुद्धा खूप खूप आभारी आहे, कारण या सर्व कारणामुळे हे शक्य झाले सर. नाहीतर आज मी असतो किंवा नसतो हे मी सांगू शकत नाही, कारण एकशे तेरा वरून माझं किती वाढलं असतं हे फक्त कल्पनेतली गोष्ट राहिली आहे. कारण आता माझा परतीचा प्रवास सुरू झाल्यागत आहे, कारण मी पुन्हा आणि जे माझं बॉडी सदुसष्ट दाखवत होतं तिथून आता मी रिटर्न मागे येत आहे. त्यामुळे खरोखर ही फॅमिली मला चांगली लाभली, मला मार्गदर्शन चांगले लाभले. त्याच्याशिवाय या सिस्टीमच्या ज्या काही प्रोग्राममध्ये बाकी इतर सदस्य, इतर कोच भेटतात त्यांनी सुद्धा मला खूप चांगलं मार्गदर्शन केलं. खरोखरच या फॅमिलीमध्ये एक माणूस म्हणून घडला जातोय आणि चांगल्या माणसांची संगत येते आहे.
अगदी बरोबर सर. खरोखर आयुष्याचं नियोजन जर दमदार असेल ना, तर आयुष्य हे रुबाबदारानं जगावं, जगतो आपण. आज तुमचं जी पर्सनॅलिटी आहे ना एकदम रुबाबदार आहे, हँडसम आहे आणि आमच्यासाठी तुम्ही आयडॉल आहात. खूप छान सर, खूप चांगलं तुम्ही हे केलं आणि तुमच्या जोडीला रथाचं दुसरं चाक आहे. तुम्हाला शक्यच नव्हतं. जोडीला कोणतरी होतं आणि गोडीनं तुम्ही ते केलं. तुमच्यासारखंच आम्हाला मॅडमचं सुद्धा या ठिकाणी ऐकायला आवडेल की मॅडमनी तुम्हाला कशी साथ दिली. म्हणून जाऊया आपण, वळूया देसाई मॅडम यांच्याकडे. मॅडम नमस्कार.